गणितातील घातांक या टॉपिकवर म्हणजेच इंडेक्स या टॉपिकवर आधारित खूप छान प्रश्न आहे. बघा, पाचचा सतरावा घात अधिक पाचचा अठरावा घात अधिक पाचचा एकोणीसावा घात अधिक पाचचा विसावा घात याला पुढीलपैकी कशाने भाग जाईल आणि तुम्हाला पर्याय दिलेला आहे. काय करायचं बघा, अशा प्रश्नामध्ये पाचचा सतरावा घात जो आहे तो काढायचा कॉमन. तो जर मी कॉमन काढला तर इकडे काय उरणार, इकडे एक उरणार प्लस पाचचा अठरावा घात होता इथे, पाचचा सतरावा घात कॉमन काढला, उरणार काय, पाचचा पहिला घात, इथे पाचचा दुसरा घात उरणार आणि इथे हा पाचचा तिसरा घात उरणार. लक्षात येते? आता काय करायचं, पाचचा सतरावा घात इथे तसाच आहे, मी आता सोडवतो हे एक अधिक पाचचा पहिला घात पाच येणार, पाचचा दुसरा घात पंचवीस येणार आणि पाचचा तिसरा घात एकशे पंचवीस येणार. जर मी यांची बेरीज केली आता पाचचा सतरावा घात गुणिले एक आणि पाच सहा, सहा आणि पंचवीस एकतीस, एकतीस आणि एकशे पंचवीस ते येणार एकशे छप्पन्न. आता लक्षात घ्या, पाचचा सतरावा घात याला तर पाचने भाग जाणार, पण एकशे छप्पन्नला याच्यापैकी कशाने भाग जाईल, सातने तर भाग जात नाही, नऊने पण नाही, अकराने पण नाही, तेराने भाग जातो. बघा ना, तेरा एके तेरा, नंतर उरले दोन आणि तेरा दोन्ही सव्वीस, म्हणजे या एकशे छप्पन्नला याच्यापैकी म्हणजे या ऑप्शन्स पैकी तेराने भाग जातो. म्हणून या सर्वाला पाचशे सात पाचचा सतरावा घात गुणिले एकशे छप्पन्न याला पण तेराने भाग जाईल, म्हणजेच या पूर्ण पदावलीला इंडेक्सला तेराने भाग जाईल, म्हणून याचं उत्तर येतं ऑप्शन क्रमांक D, that is thirteen. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आवडल्यास नक्की लाईक करा.